नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या मी पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी या गावातील श्रीधर खपाले या माझ्या तरुण शेतकऱ्यासोबत आहे आणि त्यांनी त्यांच्या दीड एकर शेतामध्ये दोडक्याची लागवड केली होती आणि आता त्या दोडक्याला चांगल्या पद्धतीचा दर मिळतो आहे. खरं तर दोडका शेती जी आहे ती गेल्या अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांसाठी वरदान ठरते आहे. कशा पद्धतीने नक्की श्रीधर खपाले यांनी या शेतीचं नियोजन केलं होतं, दोडक्याचं नियोजन केलं होतं, हे जाणून घेण्यासाठी सध्या मी त्यांच्यासोबत आहे. नमस्कार.
नमस्कार.
दोडका लावलाय, जर आपण साईज बघितली, चकाकी बघितली तर एक नंबर आले. कशा पद्धतीचं हा दोडका जो आहे तो कोणत्या वाणाचा आहे आणि लागवड कधी केली ती पहिल्यांदा सांगा.
हा दोडका इंजा ध्रुव ह्या वाहनाचा आहे आणि याची लागवड दोन महिन्यापूर्वी म्हणजे एप्रिलमध्ये केलेली आहे आपण.
बर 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 एप्रिलमध्ये केलेली आहे.
हा.
साधारण दीड एकरामध्ये किती रोपं लागली होती तुमची इथं?
बी ला आपण बी बी लावलं होतं, साधारणतः एक आठ पुड्या गेलेत.
बर, आठ पुड्या गेल्या होत्या. बर, त्यानंतर नियोजन कसं केलं? साधारण उंची वाढवायसाठी रोपांची किंवा ते चांगल्या पद्धतीचं रोप येण्यासाठी काय कशा पद्धतीचं नियोजन केलं? पाण्याचं नियोजन कसं केलं होतं तुम्ही?
आता पाण्या उन्हाळ्यामध्ये पाण्याचं नियोजन आम्ही एक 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 तास सोडलं होतं उगवणीपर्यंत.
बर बर
त्यानंतर दोडकाला पावसाळ्यामध्ये थोडं कमी केलं, कारण वातावरण आणि पावसाचं हे बघून हे बघून एक अर्धा तास एक पाऊस पडेल त्या हिशोबावर पाणी सोडलेलं आहे.
हम्म बर
जमिनीचं आपलं वापसा पद्धतीने जमीन राहावे ह्या हिशोबात पाणी सोडलेलं आहे.
बर साधारण अंतर किती ठेवले दोन बियामध्ये लावताना? अंतर किती होतं? असं आडवं किती रोपामधलं असं किती ठेवले?
असं आडवं दोन वळीमधील अंतर आपलं आठ फूट आहे आणि दोन रोपामधील अंतर सव्वा फूट आहे.
बर, आता हे दोडका जे आहे ते साधारण किती वर्षापासून लावताय तुम्ही तुमच्या शेतात?
हा दोडका आम्ही तीन वर्षापासून लावतो आमच्या शेतात.
बर, तीन वर्षापासून लावताय. आणि ह्या वर्षीचं जे नियोजन आहे ती कशा पद्धतीने केलंय? म्हणजे ह्याला कोणत्या पद्धतीचे प्रोडक्ट तुम्ही वापरलेले आहेत किंवा कसं सगळं नियोजन केलंय?
आता ह्या वर्षी वातावरण पण खराब आहे आणि चांगल्या पद्धतीने दोडका आणण्यासाठी आम्ही प्रॉफिट ॲग्रोचे प्रोडक्ट वापरलेले आहेत.
हम्म. बरं, आता हे प्रॉफिट अग्रोचं प्रोडक्ट आहे प्रोडक्ट आहे हे प्रोझेड म्हणून, तर हे तुम्ही वापरले आणि ह्याचा काय फायदा झाला तुम्हाला?
रोज हे वापरले मी. हे प्रोझेडचा फायदा असा झाला आहे की आपल्याला की प्रोझेड आपण ड्रिपमधून सोडलं होतं.
बर
ड्रिपमधून सोडल्यानंतर फळांची लांबी आणि चकाकी ह्या प्रोझेडनं वाढलेली आहे.
हम्म बर,
हां, याचा फायदा वाढले.
म्हणजे लांबी आणि चकाकी त्यामुळे वाढले. आता हे दुसरं एक आहे, हे स्पीड प्रो म्हणून आहे. हा, हे ह्याचा काय फायदा झाला तुम्हाला शेतामध्ये?
हां, स्पीड प्रो पावसाळ्यामध्ये सेटिंग आपलं धरत नाही दोडका लवकर, तर हा दोरला हा द सोडल्यानंतर सेटिंग पण धरतं आणि जे अन्न पानामध्ये तयार होते त्याची क्षमता वाढते स्पीड प्रो आणि मुळेही चालतात.
ठीक आहे. हम्म हम्म बर हम्म बर हम्म म्हणजे सेटिंग चांगल्या पद्धतीचं होतंय आणि आता हे काय हं?
हां, चांगल्या पद्धतीने. हां हां बेचाळीस सत्तेचाळीस आहे.
बेचाळीस सत्तेचाळीस. हे कधी सोडलं होतं आणि याचा काय फायदा झाला तुम्हाला?
हा माल तयार व्हायला लागल्यानंतर सोडायला लागतं.
बर
ह्याचा फायदा असा आहे की यानं फुगवण क्षमता जोरात आहे याची.
बर
एक नंबर फुगवण होते आणि वजन दमदार मिळतं आपल्याला.
मग आता प्रॉफिटच्या उत्पादनाचा औषधाचा तुम्हाला फायदा झालाय का चांगल्या प्रकारे?
त्याच्यात चांगल्या प्रकारे फायदा झालेला.
बर, तुमचा खर्च किती झाला ह्या सगळ्याला आणि तुम्हाला किती उत्पन्न मिळू शकतं?
सव्वा लाख रुपये खर्च झाला आहे आणि आता आज आतापर्यंत दोन अडीच लाख रुपये झाले, तर इथनं एक दोन अडीच लाख रुपये उत्पन्न होईल.
बर, दोन अडीच लाखाचं म्हणजे टोटल तुम्हाला पाच सहा लाखापर्यंत दोडक्यातून उत्पन्न मिळू शकतं.
हां, पाच ते हा उत्पन्न मिळू शकतो.
आता ह्यापूर्वी पण दोनदा तुम्ही दोडका लावलाय, त्यावेळेस तुम्ही प्रॉफिटची उत्पादनं वापरली होती का? आणि त्यावेळेस आणि ह्यावेळेस प्रॉफिटच्या अग्रोची उत्पादनं वापरल्यानंतरचं तुमचं काय फरक काय?
आम्ही पहिल्यापासून प्रॉफिट ॲग्रोचे उत्पादन वापरतो.
हम्म.
तर शक्यतो वातावरण वातावरण खराब झालं तर एक नंबर रिझल्ट मिळतो आपल्याला याचा सेटिंगसाठी वगैरे, आणि नाही झालं तर त्याच्याहून आज अजून एक नंबर रिझल्ट मिळतो आपल्याला.
हम्म. प्रॉफिट अग्रोच का वापरता?
रिझ आम्ही दुसरी पण वापरून बघितले होते. म्हणजे आमचं जवळजवळ तीन प्लॉट होते.
हम्म.
आम्ही एक एक प्लॉटला वेगवेगळे औषध वापरून बघत होतो.
हम्म.
पण ज्या प्लॉटला प्रॉफिट ॲग्रोचे औषध वापरले त्या प्लॉटचं सगळ्या प्लॉटपेक्षा उत्पादन जादा निघालेलं आहे.
हम्म. हम्म.
उत्पादन क्षमता जादा आहे आणि चकाकी आणि रेटमध्ये सुद्धा पाच दहा पाच दहा रुपयाचा फरक पडतो.
हम्म. हम्म. बर, म्हणजे प्रॉफिट अग्रो विश्वास आहे तुमचा.
हां, फुल विश्वास आहे.
बरं, आता जे काही इतर शेतकरी आहेत जे प्रॉफिट अग्रो अजून त्यांना माहीत नाही किंवा तिथपर्यंत पोहोचू शकले नाहीत, तर त्यांना तुम्ही काय सांगचाल?
त्यांना मी एवढं सांगेन की विश्वास ठेवून प्रॉफिटची औषधं तुम्ही वापरा, तुम्हाला हा रिझल्ट लागेल.
हम्म. हम्म.
विश्वास ठेवून वापरा आणि तुम्ही प्लॉट बघू शकता किंवा आमच्या प्लॉटला तुम्ही व्हिजिट पण देऊ शकता.
हम्म. व्हिजिट देऊ शकता. तर हे आहेत श्रीधर खपाले नावाचे शेतकरी. त्यांनी त्यांच्या शेतामध्ये दोडका लावलेला आहे आणि या दोडक्यासाठी प्रॉफिट अग्रोचे उत्पादनं वापरलेले आहेत आणि प्रॉफिट अग्रोमुळे त्यांच्या उत्पादनामध्ये वाढ झालेली आहे. त्यासोबतच त्यांच्या दोडक्याला जो दर मिळतोय त्याच्यामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. सूर्यासोबत मी गणेश गायकवाड, एबी मराठी न्यूज, लक्ष्मी टाकळी, पंढरपूर.